नमस्कार, आखाडा विधानसभेचा कौल मतदारांचा या विशेष कार्यक्रमामध्ये आज आपण कळंब धाराशिव विधानसभा मतदारसंघातील भोगजी या गावामध्ये आलेलो आहोत. भोगजी या गावचा जर विचार करायचा झाला तर अतिशय महत्त्वाचा राहणार आहे या ठिकाणचा कौल. एकंदरीतच मतदार नेमकं कुठल्या विषयांना या ठिकाणी डोळ्यासमोर ठेवून मतदान करणार आहेत आणि एकंदरीतच यावेळच्या मतदानामध्ये कुठले मुद्दे असणार आहेत मतदारांचे, पाहूयात मतदारांच्या प्र प्रतिक्रिया. चालू ठेव. बाबा, तुमच्यापासून चालू करू. काय वातावरण गावचं राजकीय? नाही बोलत तुम्हाला येतं का ऐकू? बोलता का? काय वातावरण गावचं?
चांगलं आहे.
कुणाला चांगलं आहे? कुठल्या दादाला चांगलं आहे?
दादा कोणच्या?
कैलास दादाला का अजित दादाला?
आता काय मला माहीत नाही बाबा कोणाला.
मग बरं जाऊ दे, हां ते नसू द्या माहिती. ते उद्धव ठाकरेंचं सरकार चांगलं होतं का एकनाथ शिंदेचं?
एकनाथ शिंदे चांगलं आहे.
एकनाथ शिंदे चांगलं आहे.
हां,
मग एकनाथ शिंदेच्या पार्टीला मतदान आता ह्यावेळेस कौल राहील का?
फुलं जाईल.
राहील ना?
हो.
तुम्ही तर कार्यकर्ते दिसायला लागलो. पण काय वातावरण गावचं?
गावचं वातावरण हे महायुतीचंच वातावरण.
का बरं महायुतीचं का?
महायुतीपासून आमचा लई फायदा झाला आहे.
काय झालं शेतकऱ्यांचं तर भाव नाही म्हणते तर.
म म ते ते ऐका, मला ख बसायला येत नाही उपलानी. संडासची सोय दिली आम्हाला मोदीनं, म्हणून मी त्या संडासमध्ये बसू शकतो आहे. हां, ही एक गोष्ट. आणि पुन्हा मी एकोणीसशे शहात्तरपासूनच महायुतीच्या बाजूचा आहे.
बर, मग आता काय शेती शेत आहे का?
हो. हो, आहे ना शेत.
मग शेतीमालाला भाव नाही वगैरे काय नाही, शेतकऱ्यांची नाराजी आहेत.
आ असला तरी चालतो, चार हजार रुपये असला तरीसुद्धा.
बर, एकंदरीतच. हां चला, टेलर कसं आहे वातावरण गावचं? फक्त खरं खरं सांगा, कोणाला चांगलं आहे ते सांगा.
चांगलं आहे की. महायुती.
का बरं महायुतीला का चांगलं आहे?
महायुतीनं चांगली कामं केली आहेत.
काय दोन चार सांगा तुम्हाला जी आवडली ती.
अं, लाडकी बहीण योजना केली आणि मोदीनं तीनशे सत्तर कलम हटविलं आहे, ते बी चांगलं आहे.
हम्म हम्म हां
त्यामुळं आम्ही मोदीलाच मतदान करणार आहे. राम मंदिर बांधलं आहे.
हां पण आता विरोधक तर म्हणते तीनशे सत्तर कलम हटवलं तरी ही राज्याची निवडणूक आहे, आपल्याला देशाच्या निवडणूक देशातल्या विषयांचं काय देणं घेणं असं म्हणतात.
हो. पण देशाची बी आपल्याला गरज आहे ना.
हम्म
नुसतं राज्याचंच बघून काय करायचं, देशाची बघावं लागेल ना.
हम्म
त्यामुळं मोदीच सरकार चांगलं आहे.
बरं, आता एकीकडं कैलास पाटील आहेत, दुसरीकडं अजित पिंगळे आहेत. कैलास पाटलांची काही कामं झालेली वाटतात?
कैलास पाटलाने बी कामं केलेत, पण इथं आता अजित पिंगळे आमचा जवळचा माणूस आहे.
हम्म हम्म
आम्ही त्यालाच, महायुतीचा उमेदवार आहे, त्यालाच मतदान करणार.
बरं, काय वातावरण गावचं?
चांगलं आहे की महायुती.
कुणाला चांगलं आहे सांगत जावा. <laughs> महायुतीला चांगलं आहे.
हो, महायुती.
मग का बरं महायुतीला काय करायचं मतदान?
चांगलं काम केलं तरी अडीच वर्षात.
काय तुम्हाला जे आव
महागाला ज्यावेळेस महाविकास आघाडी सरकार होतं, अडीच वर्षात काहीच काम केलं नाही.
आता महाविकास आघाडीचं सरकार, महाविकास आघाडी सरकारच्या काळात तर बऱ्यापैकी शेतकऱ्यांना चांगला भाव मिळत आहे म्हणे.
महायुतीने चांगलं काम केलं. कशाला नाही ना भेटलं.
मग आता महायुतीच्या काळात बी भेटत नाही, कसं बघताय या सगळ्या गोष्टीकडे तुम्ही? बरं एक जाऊ द्या, शेतकरी विरोधी असल्याचं बोललं जाते, भाजप सरकार ही शेतकरी विरोधी असल्याचं बोललं जाते, त्यांची धोरणं तुम्हाला कसं वाटतंय?
नाही नाही, शेतकऱ्यासाठी चांगले निर्णय आहेत. मागल त्याला सौर पंप आहे, सगळे चांगले निर्णय घेतलेत महायुतीनं.
एक रुपया देऊन
त्याच्या विरोधात नाही.
तुम्ही या या इकडे पुढे.
एक एक रुपयात पीक विमा आहे.
काय वातावरण गावचं?
महायुती.
बरं, काय काय कशामुळे महायुतीला करायचं, काय काय मुद्दे डोळ्यासमोर आहेत,
काय विकास
काय आपल्या गावापर्यंत पोहोचतोय विकास?
आतापर्यंत पोचला नाही ना ही आमदार खासदारामुळं इथल्या.
हम्म. मग आता
आता पोचल ना महायुती सरकार आलं म्हणून तर अजितदादा पिंगळे निवडून द्यायचं आहे.
बरं, तुम्ही आता युवा आहेत, रोजगाराचा आपल्या इकडे जिल्ह्यामध्ये मोठा प्रश्न आहे, बेरोजगाराची संख्या जास्त आहे, रोजगार उपलब्ध नाही आहेत, उद्योगधंदे नाही आहेत.
हां, हो, बरोबर आहे.
मग आता यामध्ये कोण कसं बघताय, म्हणजे भाजप सरकार पण राहिलेलं होतं राज्यामध्ये, त्यांच्या काळातही इथं काही होऊ शकलेलं नाही आणि एक आमदार खासदारांच्या काळात पण झालेलं नाही. त्या
आता ह्या आमदाराच्या काळात पण झालेलं नाही. आणि उमरा इथं गेल्या वेळेस म्हणले होते पुढच्या वेळेस मी पंधरा हजार तरी कमीत कमी उद्योगधंदे आणेल, नोकऱ्या देतो, तेव्हा पुढच्या वेळेस उभा राहील.
नोकऱ्या देतो म्हणले होते.
ती बी काय त्यांनी खरं केलं नाही. म्हणून ह्या वेळेस आता अजित पिंगळे निवडून आणायचं आहे. आता कैलास पाटलाला पाच वेळेस दिले, त्यांनी ते काय केलं नाही, आम्हाला काय दिलं नाही म्हणत होते निधी. बघू आता दादा काय करते, म्हणून दादाला देऊन बघायचं ह्यावेळेस.
बरं, तुम्ही बोलताय या अलीकडे.
बोलतो ना. आता काँग्रेसचा आणि त्यांचा जाहीरनामा आहे की का सोयाबीनला सात हजार भाव देऊ. कर्नाटकमध्ये त्यांचं सरकार आहे, सा तीन हजार सातशेच भाव आहे, तिथं का बरं देऊ शकत नाहीत? मग हे त्यांची फक्त फेकाफेकीच आहे की निवडणुकीपुरते फक्त मतलब साधतात ते. आणि बी जे पीचे जे आहे जे भाजप सरकार यांनी नदीजोड प्रकल्प सुरू केलेला आहे, त्याच्यामुळं मराठवाड्यामध्ये पाणी येणार आहे, ते पाणी शेतकऱ्याच्या सुविधेसाठी फायद्याचं आहे. हे त्यांनी स्की स्कीम केलेली हे लगेच बंद करतात. म्हणजे असे जे होत आहे त्याच्यामुळं बी जे पी सरकार फायद्याचं आहे.
फायद्याचा राहत
शासनाचा वरचा जे मा राज्य शासन आणि महारा हे भारत सरकार यांचा समन्वय साधला जातो.
केंद्र सरकार.
हे विरोधी दोघं असल्यामुळे यांना निधी मिळत नाही, हे पुढची कुठलीच कामं करत नाहीत.
बर, हम्म. टाळ्या नाही, आमच्या बाईट चालू आहेत. तुम्ही बोलताय, काय वातावरण गावचं खरं सांगा.
हो.
नाही धरू नका, मी मी धरतो, तुम्ही बोला.
काय नाही, अजित
हां, का बरं अजित दादाला का
अजित दादा जवळचा माणूस आहे, सगळ्याच्या ओळखी आहेत, काम करणारा माणूस आहे ते.
काम करणार तर आमदार खासदार पण आहेत जोडी.
ते काय ते काय एक दोघांच करतोय गावातले आमच्या, ते बाकीचं कोणाचं ऐकत नाही.
हां,
हं. ते सर्वसामान्य माणूस आहे अजितदादा पिंगळे.
आता कैलास, आता त्यांची प्रचिती तर सर्वसामान्याचे फोन उचलतात, सर्वसामान्याचे कार्य करतात, काम करतात.
नाही नाही, फोन उचलला ते का ते एक दोघांच उचलित, दुसऱ्याचं कुठे उचलित आहेत ती?
हम्म हम्म बाकीचे उचलत नाहीत.
एक दोघांच उचलित गावातल्याच. हं. नाहीत उचलीत,
गावात काही कामं झाली का नाही आमदाराकडून?
काय माहीत नाही आपल्याला.
माहितीच नाही.
हं.
हम्म, चला तुम्ही कार्यकर्ते दिसायला लागला, काय वातावरण गावचं?
हो. अजितदादा पिंगळे.
काय बरं, काय मुद्दे आहेत अजितदादाला?
त्या गावा शहराचा माणूस आहे, समजायला ओळखणारा माणूस आहे, काम करणार आहे आमच्या हक्काचं.
हम्म. कैलास दादा बी ओळखीचे सगळ्यांनाच की.
कामापुरतं ओळखीचे आहेत ते.
हम्म.
हम्म.
ह्यांच्याकडून काम होतील का लोकांचे अजितदादाकडून?
कुणाकोण? शंभर टक्के.
वातावरण काय म्हणते गावचं?
काय अजितदादा पिंगळेच फुल.
अजितदादा पिंगळे.
हम्म.
कसं बघताय या सगळ्या निवडणुकीकडे, कुणाचं आहे वातावरण?
अजितदादाचं.
अजितदादाचं का बरं? कैलास दादा का नका?
कैलास दादानं काय केलं पाच वर्षात? काय केलं त्यांनी?
आता गावोगावी तर विकास काम केले म्हणते ते.
हो, चांगली आहे. आता कळंबापासून इथपर्यंत विकासच झाला आहे.
हम्म.
बघा की जाऊन रस्त्यानं तुम्ही आला असाल, तुमची गाडी चलती वाटतं रस्त्यानं.
हम्म.
रस्त्यात खडे आहेत का खड्यात रस्ते आहेत ते तुम्ही आम्हाला सांगा.
हम्म. मग दुसरे काय अजून मुद्दे आहेत का बरं? एकंदरीत सरकार बद- बद्दल कसा विचार करताय? महायुती सरकार चांगलं आहे की महाविकास आघाडीचं सरकार?
महायुती सरकार.
बरं, एखादा दुसरे तुम्हाला जे काय वाटतात की ह्या मुद्द्यांमुळे मी कौल त्यांना देतोय, तर असे काय?
कौल द्यायचा संबंधच नाही. आम्ही पहिल्यापासून अजित पिंगळेची माणसं आहेत, अजित पिंगळेलाच मतदान करणार आहेत.
बर,
अजित पिंगळे एकनिष्ठ माणूस आहे शिवसेनेचा.
आता एकनिष्ठ म्हणता तुम्ही, ऐका की
बारा वर्षापासून त्यानं सेनेमध्ये काम केलं.
बरं ठीक आहे, बारा वर्षाचं घेऊया.
ओमराजेनं त्याचं हरवून तिकीट घेतलं आणि हां
बरं ऐका की ऐका की तुमचं एकनिष्ठ मानतो, तुमचं खरं आहे, बारा वर्ष त्यांनी शिवसेनेत अ, प्रवेश केला किंवा ते काम करत होते, त्यांनी शिवसेना वाढवली, नंतर त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला, भाजपपासून आता रात्रीत अजून शिंदे गटाकडे आलेत, मग एकनिष्ठ कसं म्हणता येईल?
हो बरोबर आहे. हो, एकनिष्ठच आहे ते, दुसरं सोडून तर पळालं नाही ते कोणीकडं.
आता भाजपमध्ये होतेच की.
भाजप भाजपची आणि शिवसेनेची जी होती पहिल्यापासूनच, ही गेली दुसरीकडं.
हम्म.
ही पहिलीच काय म्हणत होती, उद्धव ठाकरे काय म्हणत होतं, बाळासाहेब ठाकरे काय म्हणलं की बाबा ज्या दिवशी आम्ही की काँग्रेसमध्ये जातो त्या दिवशी आमचं दुकान बंद करतो.
हम्म.
आता उद्धव ठाकरे कुठे गेलं? राष्ट्रवादीची आणि काँग्रेसची जुला घेतली त्यांनी हातावर.
मग तसं तर आता भाजपचे देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी म्हणले अजित पवार यांनी एवढा घोटाळा केला, त्या दोन दिवसांनी अजित पवारांसोबत युती केली, त्यांना उपमुख्यमंत्री बनवलं.
बा पुन्हा आज अजित पवारांना घोटाळा केला तर त्यांनी घेतलंच नसतं. अजित पवारांना घोटाळा केला नाही, शरद पवारांना घोटाळा केला म्हणून अजित अजित पवार इकडं आलं.
आता तुमच्या पक्षाचे नेते म्हणले बरं का ते भाजपचे, म्हणून मी मग तुम्हाला विचारलं कसं आहे गावचं वातावरण?
हो ना, हो ना, बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे.
नाही, अजितदादा पिंगळीस निष्ठावंत माणूस आहे ते शिवसेनेचा पहिल्यापासून.
का बरं अजितदादाला का द्यावं वाटतं नाही? आता ती भाजपमध्ये होती की हो.
अहो तुमची ना वर इकडे तिकडे पळत म्हणून कोण कुठं राहिले सांगा बरं.
हा
तिथं गेला तिथं गेला म्हणून वरडात आहो. आमच्या पंचायत झाल्या कोणाच्या मागं जावा ती वरी कशी पळतात इकडे तिकडे पळतात का नाही?
हम्म.
तुम्ही आडवा प्रश्न विचारता तुम्ही लोक, तुम्ही जास्त चाबरी तुम्हाला सांगू तुम्ही तसं काही विचारत कसं काम आहे तुमची इकडे तिकडे पळायला जमते तर नाही नाही तसा नाही विषय, तसा विषय नाही.
आता पत्रकारांचं काम आहे की प्रश्न विचारणं. आता नाही नाही तुम्ही आता तुम्ही आता एकनिष्ठ म्हणला, आता एकनिष्ठ म्हणल्यावर विचारावं लागेल ना मला प्रश्न.
मला काय म्हणायचं, आम्ही कुणाच्या मागं जावं ते आम्हाला पंचायत ह्या सगळ्या खेड्यातल्या लोकांनी शेतकऱ्याली की आम्ही कु तुम्ही तुम्हाला आता जास्त बोलल्यावर राग येईल.
हम्म. नाही नाही बोला बोला, हां बोला, मी अनकटच ठेवणार आहे, बोला तुम्ही.
हा होय नाही तुमची पंचायत तेव्हा जमतं.
हां
आणि आधी दादा तिकडे दोन दिवस गेला की मग ते तिकडे गेला, तिकडे कसा गेला ते तुम्ही ते आधी आधी कसा गेला बाबून सांगितलं ना तुम्हाला हिरावून तिकीट घेतलं म्हणून तिकडे गेला, जात नव्हता ते सातवीपासून माणूस तिथे ते सातवीपासून बघतोय त्या माणसाला मी.
मग काय वाटतं गावाचं वातावरण? तुम्ही जे आत्ताचं जे बोलता, ऐका की आता जे तुम्ही मुद्दा उपस्थित केला त्या मुद्द्यावरच होईल निवडणूक.
अहो एकशे एक टक्का ते एकशे एक टक्का ते येत आहे. हा.
बर, कुठे आहेत दुसरे मतदार, कुठे आहेत नवीन? हां वकील साहेब नको तुम्हाला ना, राहू द्या. हां नवीन नवीन माणसं घेऊ द्या मला चेहरे. बाबा बोलता का तुम्ही? नग तुमच्याकडे आलतो वाटतं मी आधीच. तुम्हाला तुम्ही बोललो का? हां, काय वातावरण गावचं?
महायुती.
का बरं महायुतीचं सगळे म्हणाले का द्यायच निवडून महायुतीला? सोयाबीनला भाव नाही, काही नाही.
सोयाबीनला भाव काय बा ही हिशोबानच आहे की पहिला बी होता तर तेवढाच भाव आहे, त्यांच्या काळात बी तेवढाच दिलेला आहे त्यांनी.
हम्म ती म्हणली वाढला होता
उलटे ह्यांच्या योजना चांगल्या आहेत. शेतकऱ्याला एक रुपयात विमा, अं, पाच लाख रुपयाचं दवाखान्याचं मोफत खर्च, शेतकरी पेन्शन लागू केली.
काय
मग महायुती सरकार चांगलं आहे ना त्यांच्यापेक्षा.
त्याच्यामुळं
पाच पाच वर्षाच्या पिरियडमध्ये हे आमदार खासदार ह्या रस्त्याला प्याससुद्धा मारला नाही साधा. मग ह्यांना निव- निवडून देऊन फायदा काय? त्यामुळं महायुतीला मतदान.
तुम्ही तुम्ही आहो, मी घेतो बरोबर सगळ्यांचे, सगळ्यांकडे फिरतो. तुम्ही बोललो आत्ताच.
झालं माझं, झालं माझं.
ते काय होतंय आता दररोजचा परिचय नसतंय त्यामुळे चेहरे समोर येत नाहीत लक्षात, सांभाळून घ्या. या या तुम्ही लय ढोकला ढकली करू नका, येते ती बोला. या या इकडं, हो या या सर, या या. काय बरं वातावरण सांगा. जाऊ दे आता त्यांच्याकडे हात करू नका, तुमचं सांगा. हां का बरं महायुतीचं काय?
महायुती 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 सध्याला महायुतीसारखा पक्ष नाही आहे.
हम्म
महायुती आघाडी चांगली आहे. महाविकास आघाडीपेक्षा महायुती चांगली आहे.
सांग, ठीक आहे.
अजून एक सांगतो साहेब मी, लाडकी बहीण योजनेत ह्याच्या आधी आमच्या आईला आणि चुलतीला पाच पैसे देत नव्हता बाप, अगर भाऊ बी देत नव्हता.
हां सांगा तुमचं सांगा. हम्म हम्म
लाडकी बहीण योजना ही मुख्यमंत्र्याची एकदम चांगली. हम्म.
बरं तुम्ही बोला, तुम्ही कार्यकर्ते दिसायला लागला तरी बोला, जाऊ द्या. हां वातावरण असू द्या काय बी. हां राहू द्या, पुन्हा काय जाऊ द्या आता काय असते. हां बोला, काय वातावरण गावचं?
गावचं वातावरण महाविकास आघाडी अ, चांगलं पोषक वातावरण आहे.
महाविकास आघाडीला का बरं? महाविकास आघाडीला का पोषक आहे? आता आमदार खासदारांचं जे काय आमदारांचं काम आहे पाच वर्षात झालं इकडे काय काम काय एका ते सांगा.
हो, झाले ना. तांडावस्तीच्या माध्यमातून अ, बरेच रस्ते झालेले आहेत. त्यानंतर स दत्त मंदिरासाठी सभागृह झालेलं आहे. आणि कुठलाही एक वैयक्तिक एखाद्याचं काम असेल तर आमदाराला, खासदाराला एखादा फोन केला की एका कामा लगेच पहिल्या फोनलाच हो म्हणून लगेच उत्तर मिळते.
बरं वातावरण काय म्हणते गावचं?
गावचं वातावरण एकंदरीत चांगलं आहे, सध्या पोषक वातावरण आहे महाविकास आघाडीला.
पोषक वातावरण आहे.
हो.
तुम्ही बोलताय? हा सर्व्हिसला इथं. बर या या चला बाबा इकडं. तुम्ही तिकडे चाललो का माझ्याकडे यायला लागला?
तिकडे चाललो मी.
तुम्ही बोलता का नाही मग? वातावरण कसं आहे काय?
बघतो की.
हां मग सांगा कुणाला चांगलं, कुठल्या दादाला चांगलं बरं?
चांगलं आहे की वातावरण.
अजित दादाला का कैलास दादाला?
आहे दादा.
अजित दादाला का गावा शेजारचे आहेत म्हणून का काम बिम काय करतात म्हणून?
हां, कामं करतात ना.
काम करतात का?
हां.
बरं तुमच्याकडे येऊ काय? अं, राम राम. ऐकू येते ना व्यवस्थित?
होय.
बर, काय वातावरण गावचं, काय चर्चा?
हां.
निवडणूक लागली माहिती आहे का नाही?
हो.
मग काय म्हणतोय गावाचं वातावरण?
अजून थिरे अजून अजून थिरे अजून थिरे.
हा, अजून थिर आहेत?
हो, आता कळेल जरा जरा फिरायला म्हणजे कळेल.
कळल. बर, तुम्हाला काय आहे का ऐकण्यात? कोणाचं आहे वातावरण?
चाललंय. काल काल आलती लोक, अजून काही एवढं नाही झालेलं, कालच येऊन गेले.
पण गावचे लोक काय म्हणतात, अजित दादाला करायचं म्हणते का कैलास दादाला?
काय नाही, तस काय नाही, तस काय अजून नाही. आता ही चाललंय, आता विचार होतोय, होईल आज उद्या, ह्या दोन दिवसात विचार करतील.
तसं काय नाही अजून. तुमच्या दोघाचा विचार झाला का नाही काय?
काय आपलं नाही अजून काही.
तुमच्या दोघाचा विचार करा की. हा, चला चला, असू द्या.
यांची यांची मुलाखत घ्या.
कसं आहे वातावरण, कुणाचं आहे?
अजित पिंगळे आमच्यापेक्षा जास्त पत्रकार बांधवांना माहीत आहे.
नाही नाही नाही, पण तुमच्या गावचं वातावरण काय आहे तुम्हाला माहित असतं म्हणून विचारतो मतदार.
आमच्या गावचं वातावरण तालुक्यातले आहेत, गावाशेजारचे आहेत, प्रत्येक वेळेला हाकेला ओ देणारे आहेत. माननीय अजितदादा पिंगळे.
निवडून येतील?
हो.
आता एकंदरीतच परिस्थिती पाहिलं तर त्यांचं ह्या पाच वर्षामध्ये काय विशेष काय संपर्क झाला असं नाही आहे असं म्हणतात, आणि कैलास पाटलांचा संपर्क जास्त आहे असं देखील ह्याच्यामध्ये बोललं जात आहे.
नाही नाही नाही.
एकंदरीत ह्याच्याकडे बघताय
कसं असतं, कसं आहे सांगतो तुम्हाला, बोलणं ते आपले एक महाराज म्हणतात, स्मित हास्य करणाऱ्यांचं हास्यापाठीमागं खूप काय दडलेलं असतं. खळखळून हसणाऱ्याच्या पोटामध्ये मनामध्ये काही नसतं. त्या पद्धतीनं सर्वसामान्यामध्ये सर्वसामान्य शेतकरी म्हणून ते सर्वांत मिसळलेले असतात, सर्वांशी चांगलं बोलतात.
शेतकरी म्हणून तर भाजप सरकार सगळे शेतकऱ्यांच्या विरोधी धोरणं आखलंय म्हणतात, शेतीमालाला भाव नाही म्हणताय.
नाही नाही, कावीळ झालेल्यांना सगळं पिवळंच दिसतं, त्याच्यामुळं त्यांना बाकीचं काय सांगण्याची किंवा बोलण्याची गरज नाही आहे. प्रॅक्टिकली कोण येतं, कोण बोलतं, कोण काय करतं हे सर्वांना माहीत आहे.
बर
बाकीचं काय सांगण्याची गरज नाही आहे.
बर
त्यापेक्षा आमच्यापेक्षा तुम्हा पत्रकार बांधवांना जास्त माहीत.
नाही नाही, आम्ही तुमच्या तुमच्या मतदारांच्या प्रतिक्रिया महत्वाच्या आहेत ना आमच्यासाठी आता एकंदरीतच. चला, तो वातावरण काय आहे सांगा, खरं खरं सांगा पण.
गावचं वातावरण खरं खरं सांगायला होतं.
हां, काय कोणाला?
आज अजितदादा पिंगळे.
अजित दादा पिंगळेला का बरं?
हम्म.
कायला दादा काम करतात की?
नाही, काम करतात पण आमच्या गावाजवळच आहेत.
हां, त्याच्यामुळं भाजप सरकार चांगलं आहे का ते उद्धव ठाकरेंच्या काळातलं सरकार चांगलं आहे?
हम्म.
वरचं राज्य सरकार मग उमेदवाराचं राहू द्या, राज्य सरकारकडे कसं बघताय?
राज हम्म. राज्य सरकार का काही नाही, चांगलं बघतो काय.
नाही नाही, पण कुठलं सरकार चांगलं आहे, उद्धव ठाकरेंच्या काळातलं का एकनाथ शिंदेच्या?
उद्धव ठाकरेचे.
उद्धव ठाकरेच्या.
हम्म.
आणि हे तर उमेदवार तुम्हाला महायुतीचा पाहिजे म्हणजे अजित दादा.
हो.
बरं, काय चर्चा चालू आहे?
कोणाकडे बसू सांगा.
बसा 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 कुठे
बसा. काय बरं गावचं राजकीय वातावरण कसं आहे, कोणाला आहे? हं?
कैलास पाटील.
का बरं कैलास पाटलाला का द्यायचं निवडून?
कैलास पाटलाचा विषय असा आहे की संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांनी ज्यावेळेस आंतरवलीमध्ये आंदोलन चालू केलं त्यावेळेस आंदोलनाच्या समर्थनार्थ त्यांनी विधानभवनाला टाळं ठोकलं.
हम्म. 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 हम्म.
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, ज्यावेळेस ठाकरे सरकार होतं, ठाकरे सरकारच्या काळामध्ये <clears throat> जे सोयाबीनला भाव होता तो आत्ता नाही.
हम्म. हम्म.
महत्त्वाचा विषय तो आहे.
बरं, आता तुम्ही जे मराठा आरक्षणाचा विषय म्हटलात तर ते मराठा आरक्षणाचा विषय जर घ्यायचा झाला तर भारतीय जनता पक्षाच्या काळात देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते, त्या काळात देखील मराठ्यांना आरक्षण मिळालेलं होतं.
हम्म. हम्म. हो, मिळालं होतं.
त्यानंतर उबाठा गटात म्हणजे जसं उद्धव ठाकरेंचं सरकार आलं ते सुप्रीम कोर्टात उच्च न्यायालयात टिकलं नाही असं, आणि ते सक सरकारची नाकर्तेपणा आहे असं देखील भाजप म्हणते.
हम्म.
याकडे कसं बघताय?
नाही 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 तसा विषय नाही तो. पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण टिकतच नाही. म्हणजे इथून पाठीमागं आपल्याच म्हणजे राज्यातला विषय नाही तर बाहेरही टिकलेलं नाही ते. त्याच्यामुळे पन्नास टक्क्याच्या पुढचं आरक्षण टिकल्याची काही गॅरंटी नाही.
बरं ठीक आहे. मग आता तुम्ही जे पन्नास टक्क्याच्या आतला विषय म्हणताय आणि आरक्षणाचा विषय म्हणताय, त्यात आता ठाकरे गट असेल किंवा शरदचंद्र पवारांची राष्ट्रवादी असेल किंवा काँग्रेस असेल, हे तरी हे ऐका की ह्या तिन्ही तरी पक्ष कुठं म्हणतायत की मराठ्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे, ते या कोट्यातनं मिळालंच पाहिजे, त्यांनी ही स्पष्ट भूमिका घेतली नाही.
हम्म. उघड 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 हां. हम्म. स्पष्ट भूमिका कोणीच मांडत नसते, पण आपल्याला कळलं पाहिजे आपलं कोण आहे ते.
मग
<clears throat> आपलं कोण आहे ते कळलं पाहिजे. ज्या माणसानं समाजासाठी विधानभवनाला टाळं ठोकलं प्रत्येक गोष्टीमध्ये, आता परवाच्या सभेतही त्यांनी मुद्दा मांडला की आंतरवली सराटीमध्ये जो लाठीचार्ज झाला त्या लाठीचार्जची जी चौकशी की बाबा कुणी कडवून आणला, हे चौकशी व्हायला पाहिजे.
मग त्याच्या त्याच्या
चौकशी आजपर्यंत झालेली नाही ती. महत्त्वाचा मुद्दा तो आहे. म्हणून
मग निव निवडणुकीत हे सगळे मुद्दे डोळ्यासमोर ठेवून लोक मतदान करतील.
हो हो शंभर टक्के शंभर टक्के.
बाबा, काय वातावरण गावचं?
गावचं वातावरण चांगलं आहे.
कोणत्या दादाला चांगलं आहे?
कैलास पाटलाला.
कैलास पाटलाला का बरं? कैलास पाटलांना का पाच वर्ष होते की गावात काय कामं वगैरे झालीत का?
कामं वगैरे झालीत ना, कामं केलीत ना.
तुम्हाला काय माहिती आहे का एखादं?
हां, काय नाही तसलं काय, आम्ही कशाला बघतो ते.
तुम्हाला माहिती आहे का एखादं काय काम झालं? हम्म.
तुम्हाला सांगतो बरं.
पण कामं झालीत.
हां, पण चांगले आहेत ते, स्वभाव चांगला आहे त्यांचं, काम चांगलं आहे, व्यवस्थित आहे.
हम्म. सरकारबद्दल कसं बघताय? राज्य सरकार म्हणजे एकनाथ शिंदेचं चांगलं आहे का उद्धव ठाकरे चांगलं आहे?
उद्धव ठाकरेच चांगले.
उद्धव ठाकरे चांगलं आहे. अहो तुम्ही का उठून चालले? <laughs> तु तुमची घ्यायला तुम्ही हा तुम्ही बोलला तर बरं होईल की. नग बरं नगच ना, नग का बोलताय सांगा? बोलताय म्हणले बसा चला.
ते असं व्हायला लागलं, आम्ही बसाय तुमच्यापाशी बसायला की तुम्ही उठून जायचं.
नाही, बस काय, आम्हाला जास्त माहिती बी नसती.
<laughs>
आमच्या इकडे आमदार झाले तरी आमच्याकडे का कोणी येत बी नाही.
म्हणजे जास्त हम्म.
एवढ्या गुडघेत गेले खडे तर कोणी बघत नाही. सोयाबीनला भाव नाही. हं?
सोयाबीनला भाव नाही.
हो,
आता समजा सरकार बदलायचंय, हम्म?
कसं बदलायचं?
महाविकास आघाडीचं सरकार जर आलं किंवा तुम्ही निवडून द्यायचं ठरवलं तर महाविकास आघाडीच्या काळात मिळेल सोयाबीनला भाव वगैरे सगळं?
हं. आता पुढचं काय सांगावं त्यांच्या आणखी मताने काय होत ते इकडे निवडून येते, तिकडे जाते, तिकडून निवडून इकडे येते.
विश्वास काय थोडाफार होता.
काय सरकार म्हणावं हे?
हम्म.
हं?
बरं, आताची पसंती कोणाला आहे का? कोणालाच नाही कैलास पाटलाला.
कैलास पाटलाला.
बरं, कैलास पाटलांना का बरं द्यायचं? आता तुम्ही म्हणता की गु गुडघे इतक्याला खड्डा आहे तर रस्ता खराब आहे, मग त्यांनी का केलं नाही पाच वर्षात?
हा एक मग काय करतील आता इथून पुढं तरी.
गावात कामं बी केलेत ना त्यांनी,
हम्म?
कामं बी करतेत, अजून करतील.
गावात बरीचशी कामं केलेत ना.
हम्म.
बोला ना दादा, तुम्हाला माहित नाहीत का कामं?
का मग सांगा, काय तुम्हाला जे माहिती आहे ते सांगा का मग.
काय नाही, करतील काम.
हां.
दिलेत सभा मंडप दिले तर.
हम्म.
रस्ते दिलेत.
बर, चला, तुमच्याकडे येऊ का तिकडे जाऊ? तुमच्यापैकी बोलेल की कोण नाही कोण? हे सर बोलतात मला माहिती आहे ना.
ही बोलते तो, तुम्ही नाही बोलत, ही बोलते, मला माहिती आहे ना. गावात काय मी काय नवीन आहे का?
हा? आता मला माहिती आहे म्हणून मी तुम्हाला म्हणतो ना. हां, काय बरं गावचं वातावरण
वातावरण काय, कैलास पाटील.
का बरं कैलास पाटलाला का देतो म्हणतो?
अन,
मुद्दे काय आहेत का काय, म्हणजे कैलास पाटलाला का द्यायचं बुवा निवडून?
कैलास पाटलाला द्यायचं म्हणजे सत्ताचा ब बदल करण्यामुळे द्यायचं आहे.
बदल का बरं बदलायची का म्हणतात? हे तर सरकार चांगलं आहे की युतीचं का?
अहो, चांगलं चांगलं काय शेतकऱ्यासाठी नाही ना चांगलं.
आता शेतकऱ्यांसाठी सौर पंप देतो म्हणतात, अं, वेगवेगळ्या योजना आहेत, एक रुपयात पीक विमा योजना आहे.
अहो नुसतं प्रत्येक योजना फक्त प्रत्येक योजना फक्त कागदावरच आहेत, प्रत्यक्षात काहीच नाही.
हम्म.
कारण अं, प्रोत्साहनपर अनुदानाचं पन्नास अं, त्यांनी हे केलं तर त्यात एकाला पडलं एकाला पडलं नाही, त्याचं काहीच नाही पुढं. मग त्याच्यासाठी परिवर्तन घडवण्यासाठी बदल करायचा.
बदल करायचं. कैलास दादा करतील कामं बी गावातले बी पुन्हा.
हो, शंभर टक्के.
तुम्ही बोलता न का? हा, तुम्हाला तुम्ही बोला ना मग.
हॉटेलमध्ये गेले का लोक उठून इथले? हम्म. गेले गेले गेले. बंद कर. हा? काय? आणि काय तुम्ही बोलता का माहित नाही का? चला, चला, तुमचं घेऊ आपण. तिकडे हॉटेलमध्ये गेलो, म्हणलं लोकं या, या तुम्ही बी या. या, या, पाणी पिऊन या.
चला चालू करायला स्टार्ट.
काय चला,
काय आहे गावातलं राजकीय वातावरण काय निवडणुकीचं, कुठल्या म्हणजे कुणाकडे आहे?
चांगलं आहे ना. जरा ह्या वर्षी बदल होणार आहे.
बरं, कुणाला बदल करायचा?
बदल म्हणजे यावेळेस अजित पिंगळे.
अजित पिंगळेंना करायचा का?
हम्म. कारण कशामुळं की कैलास पाटलानं काहीच आमच्या इथं कामं केली नाहीत कळंब तालुक्यामध्ये.
हां, बरं. आता गावचं कसं बघताय, सगळे रोड नाही तर काही नाही, तर मग जर अजितदादा पिंगळे आले निवडून तर होऊ शकते ते कामं?
हो, दादा आल्यावर शंभर टक्के वरील सरकार
शंभर टक्के काम करणार ते. जुना
कामं करते
वरील सरकार भाजपचं असल्यामुळे दादा काम करणार शंभर
कार्यकर्ता, अनुभवी,
करणार ना?
ते निवडून आल्यानंतर काम करणार.
टक्के. हो,
बरं, एकंदरीत गावची चर्चा काय आहे बरं, कोणाला म्हणजे कोणाच्या बाजूने आहे काय?
अं, जास्त अजित दादाच्याच की.
दादाच्याच बाजूनं.
जास्त अजित बाजू,
भाजप
हो, दादाच्याच बाजूनं.
भाजपच्या बाजूने आहे.
हो.
भाजप.
बरं, सगळं म्हणजे गावात आता भाजप, तुम्ही शेतकरी आहेत का?
हा, शेतकरीच की आम्ही.
हो, शेतकरी आम्ही.
बरं, आता भाजप सरकार शेतकरी विरोधी असल्याचं म्हणलं जात आहे की
नाही
नाही नाही नाही,
बाबा पी
नाही, शेतकरी विरोध कशानं हो?
कशामुळे?
पीक पिकाला भाव नाही काय नाही असं म्हणतात ना.
कोण म्हणतो पिकाला भाव काय? ज्या शेतकऱ्याला पहिलं काँग्रेसच्या काळामध्ये अं, पन्नास आणि साठ हजार मिळत नव्हते, ते आता दहा अं, साध्या शेतकऱ्याला दीड दीड लाख रुपये उत्पन्न निघते आणि भाव कमी कशाने? तसं काय बोलतो रे? भावाचं काय आपण केलेलं मला माहित नाही काय सगळं माफ केलं.
तुम्ही बोलताय नाही? हम्म, चला जाऊ दे, असू दे.
त्यांनी विचारलेलं उत्तर द्यावं लागेल ना.
हां सांगा, तुमचा काय विषय आहे, काय कुणाकडे कल आहे, कौल कुणाकडे आहे?
काय कौल सध्या महायुतीकडे आहे.
बरं, काय विषय विषय काय कुठल्या गोष्टी मुद्द्यासमोर?
काय शेतकऱ्याचं वीज बिल माफ केलं आहे, तीन लाख रुपये कर्जमाफी देतो म्हणून सांगितलं आहे.
हम्म.
हा, महिलांना पंधराशे रुपये पगार चालू केला आहे. काय पाहिजे आणखी शेतकऱ्याला? शेतकऱ्याच्या खात्यावर सहा हजार रुपये येतात. हा, भले एखाद्या गोष्टीचा भाव नसतो, जनता किती वाढली आहे, त्यामुळं असू शकते कधी शेतकऱ्याला कधी नाहीतरी असं तसं खाली असते ना, कधी खाली असते कधी वरी असते, काय आहे त्यामध्ये?
मग तुम्हाला जे काय एक वाटतंय वातावरण की
विरोधक चर्चाच करीत असते.
हां,
शेतकऱ्यांना भाव नाही, शेतकरी शेतकऱ्यांच्या शेती पिकाला भाव नाही आणि त्याच्या ऐका की त्याच्या विरोधात जे काही एक वातावरण वाटत होतं ते नसेल.
कोण म्हणतं भाव नाही? अहो, पहिल्या दहा वर्षापूर्वी सात आठ क्विंटल माल निघायचा एका एकरामध्ये, आता पंधरा पंधरा सोळा सोळा क्विंटल माल निघतोय.
पन्नास पन्नास क्विंटल माल निघतोय.
भावात मग ते की असायलाच पाहिजे ना, का बरं काय दिला भाव तर शेतकऱ्याचं कल्याणच आहे, बरोबर का?
आमच्या इथं चालू आहे जरा.
हम्म.
पाठीमागे दहा वर्षात जावं ना, मला एक एकर शेती होती, त्यात मला सात ते आठ क्विंटल माल व्हायचा. आज मला यावर्षी पंधरा ते सोळा क्विंटल माल झाला.
थांब, इथं काय चाललंय तुझं?
बर,
एकच पडायला ना, कुणी विरोधकांनी फडफड करून काय फायदा होत नाही. जे चांगलं ते चांगलंच म्हणावं लागतंय.
मग तुम्ही जे काही दृष्टिकोन सांगितला त्या दृष्टिकोनातनं गावात मतदान होईल,
हां, शंभर टक्के
मग गाव कोणाकडे कौल राहील?
महायुतीकडं.
महायुतीकडे.
हो.
काय बरं गावचं राजकीय वातावरण काय आहे?
काय नाही, राजकीय वातावरण आमचं जे पक्ष आहेतच मशाल
कोणता? बरं, मशालीला का बरं द्यायचं निवडून? मागच्या वेळेस पाच वर्ष आमदार होते ते, मग काय कामं झाले तर काय एखादं तुम्हाला जी काय माहिती आहे ती सांगाल का?
होते आहेत नागपूर कामं भरपूर झाले ते. सभागृह झाले गावामध्ये, गा रस्त्याच्या गावामध्ये कामं आहेत, ते नाले आहेत, तांडा वस्तीला रस्ते आहेत, शेत रस्ते आहेत, कुठे काही अडचण नाही कुठंच.
हम्म.
कधीही गेलं तरी अर्ध्या रात्री फोन केला तरी फोन उचलणं, अर्ध्या रात्री येणं, भेट देणं, आमदार खासदार दोन्ही चांगले आहेत म्हणजे धाराशिवचे.
कौल जाईल त्यांच्याकडे यावेळेस पुन्हा?
एकशे एक टक्का.
काय वाटतंय, कैलास दादा पुन्हा निवडून येतील काय?
शंभर टक्के येणार.
काय बरं निवडून यायचे, काय वाटते चान्सेस?
कारण जरांगे फॅक्टर आहे ती.
बर, काय जरांगे फॅक्टरमुळे त्यांना निवडून यायचं?
हा, शंभर टक्के येणार.
हम्म.
जरांगे फॅक्टर म्हणजे शंभर टक्के चालणार म्हणजे चालणारच, वन मॅन शो चालणार.
हम्म. मग कैलास दादाला वातावरण पोषक राहील ते?
पोषक, शंभर टक्के पोषक.
एकशे एक टक्का पोषक.
झाकून लपून नाही, काय नाही, काय नाही. जरांगे फॅक्टर म्हणजे जरांगे फॅक्टर ओपन चालणार.
बर, काय गावचं वातावरण राजकीय?
आता तसं काय सांगता यायचं नाही मला.
बर, कोण बोलताय का अजून?
ए बोल की, हे
तुम्ही
बोल ना अजून.
तुम्ही बोलला, तुम्ही बोलला, तुम्ही त्यांनी बोललेले आहेत.
इकडे इकडे इकडे.
ना एकंदरीतच आता आपण भोगजी या गावातील मतदारांच्या प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत. एकंदरीतच विधानसभेच्या आखाड्याच्या अनुषंगाने प्रत्येक गावचा मतदार नेमकं काय विचार करतो, गावोगावीच्या लोकांच्या प्रतिक्रिया काय असणार आहेत, गावामध्ये विकास पोहोचतो की नाही, याबाबत आपण हा आढावा घेण्याचा प्रयत्न केलेला होता. नक्कीच तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.